आई आहे ना, सकाळ सकाळी ढोकळा करते, तर कशी करते आईलाच विचारते आता, कारण की मी उठले आत्ता. कसं बनवलेस तू ते पीठ?
राताचं ताक होतं ना, ताकामध्ये सोडा, मीठ, नुसतं ताकातच ते पीठ सगळं कालून घ्यायचं.
हां, बेसन पीठ.
बेसन पीठ.
हां, मग त्याच्यामध्ये पाणी घातले का फक्त ताकातच भिजून?
मग रातभर ते आंबतंय. नुसतं ताकच.
नुसतं ताक, मीठ आणि बेसन.
हा, सोडा सोडा सोडा.
सोडा वगैरे घातली का? सोडा. तर मीठ आणि बेसन, ताक आणि सोडा घालून आई रात्रीच भिजत घातले. तर मी ह्याला नाही हात लावत, कारण की रात्रीच आई पूर्ण हलवून हलकं पीठ करून घेतले. आणि आता कुकरमध्ये पाणी घातलंय आणि कुकर शिट्टी काढून का कुकर काळं होणे म्हणून आणि त्यात लिंबाचे फोड घातले आईनं.
शिट्टी काढून त्या वाफ द्यायचं. हा. हम्म.
लावताय मस्त भिजलंय ग पीठ, कलर बघ किती छान आलाय.
हम्म. आंबलंय ना.
आंबलंय ना? पाणी वापर काहीच केलं नाही का?
नाही नाही. आता याला शिट आता शिट्टी उद्या नाही याला.
ताक, मीठ, सोडा, बेसन. अंदाज दहा मिनिटं.
हम्म. वापरून.
चला, आता ढोकळा झाल्यावरच बघू आता.
कुकरची शिट्टी काढून आईने कुकरमध्ये असा आपला वाफलून ढोकळा बनवून घेतला आहे. अगदी मऊ सूत कापसाप्रमाणे झाला आहे आपला ढोकळा. बघू शकता, हात लावेल तिथं आपलं ढोकळा मस्त पैकी असं फुगून आलाय बरं का, मस्त दिसतोय अगदी. तर आता आईना फोडणीची तयारी करते. ज्याची त्याची पद्धत वेगळी असते. आता आईची पद्धत कसं, आपलं तेल थोडंसं तेलामध्ये जिरे मोहरी आणि कढीपत्ता बस इतकंच घालते आणि त्याच्यावर तडका मारते. तर आपली पद्धत म्हणजे माझी तर पद्धत अशी आहे, तेल जिरे मोहरी कढीपत्ता असतो असतो त्याच्यामध्ये मिरच्या टाकते मी आणि लिंबू पिळते. आता ताकाच आहे म्हणून लिंबू पिळण्याची गरज नाही, पण थोडंसं जेव्हा मी पीठ कालवते त्यावेळेस थोडंसं साखर घालते आणि थोडं अशा या फोडणीमध्ये थोडी साखर घालते आणि अर्ध कप पाणी घालते आणि पूर्ण ते उकळून देते. उकळून दिले की असं तडका मारते. तर आई अगदी साध्या सोप्या पद्धतीने तडका मारले, जसं की जिरं मोहरी आणि आपलं कढीपत्ता. तर तुम्हाला काय सांगू, अशा पद्धतीने पण इतकं छान तडका बसलेला, आपण किती टेन्शन घेतो. अक्षरशः ह्या भांड्यामधून गार झाले की दुसऱ्या एका ताटात वगैरे काढतो ढोकळा आणि मग त्याच्यावरती आपण तडका मारतो. पण माझी आई तशी काहीच नाही, बिंदास्त अगदी. आपण किती घाबरतो, कच्चा आहे का पक्का आहे, सुरी लावून बघतो. अक्षरशः माझ्या आईने सुरीसुद्धा लावलेलं दिसलं नाही मला कुठे सुद्धा नाही. सुरी न लावता एक अंदाज असतो की हा आपला ढोकळा बनलाय, मध्ये कच्चा असतो, साईडनं पक्का असतो, असं आपलं असतं अंदाज. बऱ्याच जणांचं का माझं पण होतंय, मध्ये अजिबात लवकर होत नाही, पण आईचं असं काहीच भानगड नाही. बघू शकता अगदी हलक्या हाताने आपलं उलतण आतून असं काप करून घेते आणि साईडनं कडा मोकळं करून घेते. जस जसं कडा मोकळं करून घेते तस तसं आपला ढोकळा फुलू लागलाय बरं का. काहीच टेन्शन नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपला आईचा ढोकळा तयार झाला बघू शकता.
किती ते मऊ सूत अगदी जाळीदार असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. बघता क्षणी ढोकळा खाऊ वाटतोय.
सकाळचा स्वयंपाकाचा राडा सगळं इथंच आहे. तर आईनं बघा ढोकळा किती मऊसूत. तर असं करायचं ग, आईला आमच्या काय माहिती असलं. तर बघू शकता अगदीच म्हणजे जाळीदार ढोकळा झालाय. तुझ्या पद्धतीने केलंय सांग की.
मी जुन्या पद्धतीने असं केलंय, ताक रात्री भिजू घातले, सोडा मीठ आपण त्याला भिजवलं तेवढं ताक घालून हलवून ठेवले. ते सकाळपर्यंत आंबलं चांगलं फुगून टम झालं होतं. मध्ये मिक्सरमध्ये दहा मिनिटं सुट्टी काढून ठेवायचं, असं चांगला ढोकळा होतो.
हा हा तर एक नंबर स्पंजी असा ढोकळा झालाय. सई खाऊन दाखव ग गरम गरम ढोकळा.
भारी झाले.
स्पंजी झालं ना <laughs> माझ्यापेक्षा जास्त. आणि आई माझ्या हात लिंबू नाही घालत ताकामुळं, आणि हे टाकले नाही काय साखर नाही, एक नंबर असं झालंय. तर बघू शकता मस्त.
मला साखरेच आवडते, पण आता हे खाल्ल्यावर किती
ही पण आवडेल ना. तर छान, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. राहायचं चाललंय इथं स्वयंपाक काय काय करणं.
हम्म झालंय.
हम्म छान झालं ना. तर गरम गरम ढोकळा खाणं. परी आवरली नव्हती, परीचं आवरले. परी भाऊ कशी आवरल्या? व्हेरी गुड, मस्त झालं ना. चला खाऊन घ्या, मी परत खाणार आहे. यम्मी. आणि आज आहे आईची संकष्टी. सर्वांना संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळचं ना सगळं आवरले, जसं की आईनं मस्तपैकी ढोकळा बनवलेला अगदी पारंपरिक पद्धतीने. आपली पद्धत वेगळी असते आणि आईची पद्धत वेगळी आहे, तर तिच्या जुन्या पद्धतीने करते बरं का. तर खूप छान असं सॉफ्ट सॉफ्ट ढोकळा झालेला आणि नवीन पद्धतीचा सईपरी पण खूप आवडीने खाल्ले. खास करून ना माझ्या भाऊला हा ढोकळा खूप आवडतो, खूप म्हणजे अति. जेव्हा जेव्हा ताक घरी बनेल ना त्यावेळेस ढोकळा बनवायचाच असं इथं अट्टहास असतो बरं का. तर अण्णांना ढोकळा आवडत नाही अजिबात. तर अण्णांसाठी ना रव्याचं उपीट केलेलं म्हणजे उपमा. तर मी थोडंसं उपीट परत थोडंसं ढोकळा वगैरे असं खाल्लंय. चहा पाणी वगैरे सगळं झाले आणि सकाळचं सगळं असं आवर. आपल्या ताईची आहे आज संकष्टी, मस्तपैकी घासून वगैरे सकाळ सकाळी देवपूजा झाले. आणि माझं जे आपलं वरचं आता वहिनी येपर्यंत आपलं तर लगे रहो असं आहे आईला मदत करण्यासाठी, जसे की कपडे वगैरे वरचे सगळे असे कामं झालेले आहेत. तर आईचे इथं चाललंय स्वयंपाक. तर बटाट्याची आमटी, चिगळाची भाजी आणि आपलं वड्या, भरपूर असं पानं आहे, तुम्ही बघितलं आळूची पानं. तर त्याच पद्धतीनं मी सांगितलं ताईला करायला, कारण की मला इतकं आवडलं ना त्या दिवशी मी अक्षरशः आमटी सुद्धा कुठली खाल्ली नाही, फक्त चिगळ आणि वड्या. तर आज पण वड्या बनवायला सांगितले. ताईच तर आहे उपवास, पण बनव म्हटलं आमच्यासाठी. तर आईच्या पद्धतीनं चालेल वड्या बनवणं. चपात्या वगैरे बनवून झालेत, तर मी आणि ताईनं बनवले चपात्या. तर मस्त चपात्या आता गार झाले, डब्यात काढून ठेवणार. तर आळूचे पानं वगैरे बनवायचं, वड्या चाले आईचं. आणि तव्यातच म्हटलं चिगळाची भाजी आई बनव, तर मस्तपैकी हा हा चिगळाची भाजी बनवली. तर बटाट्याची रस्त्याची वगैरे तयारी चालू आहे आईची इकडे. आणि इथं तिच्या आजीला मदत झाली सईपरीची, तर काय काय मदत केलं, जसं की फ्रीज आहे दुसऱ्या रूममध्ये, फ्रीजमधलं साहित्य आणून देणं. आता दमल्या, खाऊन पिऊन थकल्या, आणि दोघीचं चाललंय इथं टीव्ही बघणं.
तर आईची देवपूजा वगैरे झाली तर प्रत्येकाचे देव वेगळे असतात, जसं आमच्या इथले आहेत. तर एकच जास्वंदीचं फुल आहे, तर एकच चढवलं आईनं गणपती बाप्पाला. आणि थोडंसं ह्या रूममध्ये कसं अंधार असल्यामुळं फ्लॅश एकदम पडत नाही देवाऱ्यावरती. छान असे आईची देवपूजा वगैरे झालेली आहे. तर काम करण्यासाठी सगळे दादा लोक आलेले आहेत, तर चालले वरती काम करण्यासाठी. आता मला काम लागणार आहे. जे मी कपडे धुतले होते ते सगळे आता मला काढून घ्यावं लागेल, कारण की आता येथेच काम चालू आहे, तर सगळं घाण पडण्याची शक्यता आहे. म्हणून मी सकाळ सकाळ लवकर कपडे धुतलेले, तर सगळे कपडे काढून घेते. आळूच्या पानाला आहे ना बेसन, परत ओवा आणि फक्त सोडा आणि हिरवी मिरची, कोथिंबीर इतकं टाकून ना वड्याला आपलं पीठ लावलंय आणि डायरेक्ट असं तळणं चालू आहे. तर जुनी पद्धतीनं आई करते आणि अशी पद्धत मला खूप आवडली, त्यामुळे मी आईना आज हीच कर म्हणून सांगितलं आईला आज. तर चला आईला तळू दे वड्या सगळे. मस्त वास तर एक नंबर येते.
कुरडे घ्या, खायला घ्या, घरी.
हा कुरडे तळलेले आहे की लक्षातच राही ना कुरडे खायचं का. कामगारांना चहा आणि आईची आळूवडी बघा, एक नंबर अशी आळूवडी दिसायला एकदम क्रिस्पी. तर या कामगारांना देऊन येते मी. आपल्या गच्चीवरती जे गिरील लावायचं ना ते गिरील तयार होऊन अण्णाने आटलं असं रिक्षामध्ये. अण्णा तोपर्यंत सावली ठेवा, भाऊन येत आहे. संध्याकाळचे वाजलेत बरोबर सव्वा पाच. जिथं आपलं पहिलं किचन आता नव्हतं, आता दुसरं किचन म्हणजे तोपर्यंत केलं आपलं काम चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे घराचं. तर हे स्वामींचं फोटो आहे. तर परी आज स्वामींचं केच काढायचा प्रयत्न करते, त्याचं चालू दे. आणि बाहेर बघा अगदी ढगाळ वातावरण. ढगाळ वातावरण म्हणजे काय, अक्षरशः भीतीचं वातावरण होतं. भरपूर असं वारं वगैरे सुटलेलं बघू शकता. वारं भरपूर असं कचरा आलाय, भरपूर वारं, थोडं नॉर्मल असा पाऊस पडलाय. त्यात आपलं चाललंय घराचं काम. इथं खालतून ना अण्णाने जे गिरील दुपारी आणले होते का इथून वरती घेतलं. कसं घेतलं मला माहित नाही. तू बघितली का घेतलं रे? होय, किती रिस्की आहे. आणि ते आपलं गिरील गेलंय वरती, फक्त खिडक्या वगैरे खाली राहिलेत बहुतेक. आणि आभाळ भरपूर. इतक्या पावसानं भीती घातलेला तुम्हाला काय सांगू. एक तर आपलं वरती गिलावाचं काम झालंय. आधी जे मधलं पॅरापीट असतं ना, जे वरची गच्चे दुसऱ्या मधल्या वरची, तर इतकी भीती वाटत होती की सगळे मेहनत वाया जाते. एक तर किती महाग आहे तुम्हाला माहिती आहे, वाळू सिमेंट सकट जे लेबरचं जे खर्च आहे भरपूर असं. आणि साहजिक आहे बरं का, पोटात गोळा आला मला बी अण्णांबरोबर. इतकं मला परिसराचं टेन्शन घेत होते की आई आजच आपलं बांधकाम म्हणजे गिल्लाव चालू झालंय आणि पाऊस पडतोय. पण ठीक आहे, म्हणजे गुरुदत्त आपल्या पाठीमागे आहे म्हटल्यासारखं वारं पण कमी झालं आणि पाऊस पण कमी झालं. इतकंच की आणखीन असं ढगाळ असं वातावरण आहे बरं का. तर मी तर म्हणते शक्यतो थोडंसं दोन तीन दिवसाचं आपलं गिलावाचं काम आहे, थोडं पाऊस शांत झाला तर बरंच आहे बरं का. भरपूर आपलं माल मग खराब होऊन जाईल, ते एक टेन्शन. अण्णा आपल्या दुकानातून आलेत, काय झाकायचं काय नाही झाकायचं. झाकायला गेलो भरपूर असं वारं, इतकं वारं परी सुद्धा उडून चालली. <laughs> इतकं वारं गच्चीवरती गेल्यानंतर परत ते काका लोक आहेत का ते बोलले की नाही काय होत, जर वारं जर असेल तर पाऊस थांबत असते बरं का.
तर असे बरेच कमेंट येत होते की तुमच्या बहिणी का आले नाहीत सुट्टीसाठी, ते सांगते. आता अक्का कसं तिचे तिन्ही मुलं बाहेर शिकालेत आणि घरात आई यांना तुम्हाला मी मध्ये जेव्हा वळसंगला गेले होते अक्काच्या घरी त्यावेळेस तुम्हाला दाखवले आईची तब्येत क म्हणजे असं जास्तीच बरी नसते. तर अण्णांना तुम्हाला मी दाखवलं नाही कारण की अण्णा त्यावेळेस घरी नव्हतेच आणि तिचे जनावरं पण भरपूर आहे. दुसरी गोष्ट तिच्या सासूला काहीच करता येत नाही. सध्या ती भरपूर अशी आजार आहे. आजारी म्हणजे तुम्हाला काय सांगू, अक्षरशः ऑक्सिजनवर असतं, असं म्हणजे ऑक्सिजनवरती आई असतात. जेव्हा तेजू येईल ना त्यावेळेस अक्का एक ते दोन दिवस म्हणजे येईल म्हणून बोलली, कारण की मग तेजू जेव्हा घरात असेल मग काय त्यावेळेस काय टेन्शन नसतं. मग अक्का येते, दरवर्षी येते, ह्याच वर्षी असं प्रॉब्लेम झाले. आणि हत्तीच्या बहिणीचे जर बोलले तर हत्तीच्या बहिणीची कसं सासू आता ह्या पाच पाच सहा महिने नाही, मला वाटतं दोन महिने झाले असतील, दोन महिन्यात एक्सपायर झालेत आई. आणि घरात आता सध्या म्हणजे पप्पा असतात, पप्पा म्हणजे तिचे सासरे, थोडीशी जबाबदारी पडली त्यामुळं ती पण माझ्यापेक्षा जास्त राहायची, ती महिना महिना राहायची, तिच्यावर पण भरपूर जबाबदारी. तर पप्पा आता तिला बोलले किमान दोन ते तीन दिवस तरी राहून या, मुलांवर कशाला आणणार, शेवटी मुलांनाही उन्हाळा सुट्टीला जावंच वाटतं. जावं वाटते की नाही परी?
होय.
जावं वाटते ना? आले बाळा. तर परी म्हणते केस टाकू नको, किती चांगलं काढलंय स्वामींचं प्रयत्न, किती चांगला आलाय. मला हे बाजू परफेक्ट वाटते परीची, एक नंबर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. परी तुझ्या वयाच्या मानानं एकच नंबर आहे, कळालं का तुला? एक नंबर आहे. मग अण्णांना मामाला मुम्मुल दाखवायचं आल्यावर काय मस्त, एकदम मस्त. श्री स्वामी समर्थ. किती सुंदर आकार आलाय बघा. मला तर काय सुद्धा येत नाही यातलं. बाहेर ना आणखीन बारीक बारीक असा पाऊस पडतोय, पण जास्तीचं काय मोठं नाही. आणि बाहेर पाऊस, आत गरमी. तर आईची संकष्टी मी बोललेली, तर आई ताई पण आले दुकानातून. ताईला म्हणलं जरा बस आता निवांत. तर मी खोबरे वगैरे भाजून घेते. म्हणजे खोबरं आपलं तुपातून परतून घेतलं की गार व्हायला थोडंसं उशीर लागतं. गार झालं की तू काय घालते मिरं?
मिरं, सोंड, बडीशेप.
हा मी पण तेच घालते. आणि चिरमुरं चिरमुरं मी जे मोदकामध्ये घालते ना, मी माझ्या आईचं बघूनच शिकले बरं का, खूप छान असं लागतंय. आणि चला खोबरं भाजून ह्याला गार होऊन देते आणि मोदक करताना परत दाखवते. आणि ह्याच्यामध्ये आई म्हणजे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तर आई ह्याच्यामध्ये काय काय घालते बघू साहित्य. खोबरं आहे ना अगदी असं खरपूस तुपात मी भाजून घेणार आहे आधी. मोदकासाठी आई आहे ना असं खलबत्त्यातच आपलं जे मिरा आहे ना ते मिरं बारीक करून घेते. मिरा आणि चव नाही वेगळी येते का नाही का ताई?
चव येते.
चव ना
सर्दी असं सर्दी, खोकला, ताप होय.
सगळं जाते ना.
हम्म.
तर मिरं खलबत्त्यातच घेतले. आणि असं आमच्यासाठी असं रस्सा वगैरे बनवले वांग्याचं. तुम्ही म्हणताल इतकी कशी कमी आहे, पण इतकीच लागते भाजी, जास्त लागत नाही कारण की आज मोदक वगैरे आहे. आणि मी मोदक ना मोदकासाठी आपलं मोदकासाठी ना मी हे जे आपलं नारळ किसलेलं आहे का दाताखाली येतं अख्खं, त्यामुळे मी असं बारीक करून घेतलंय. बघू शकता असं एकदम बारीक करून घेतलंय. आणि गूळ पण किसून घेतलंय, चिरमुरं पण घेतलंय. आता ह्याच्यामध्ये ना आपलं खोबरं टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये मिरं घालायचं आणि हे सगळं एकत्र मिरेपूड. तर बस आपलं सारण तयार झालं. आणि चिमूटभर अगदी नॉर्मल मीठ घालते बरं का, चिमूटभर अगदी ह्याच्यामध्ये बस. चिरमुरं तू नाही घालत? मी घालते की. बरं माझ्या आईच्या पद्धतीने, आई म्हणते मी नाही घालत तर ठीक आहे, तर आईच्या पद्धतीनं होते. तर खोबरं आपलं गूळ, कोण कोण ना गूळ घालतं नाही घालतं, साखरेचं बनवतात, आम्ही गुळाचे बनवतो, बरेच जण साखरेचे बनवतात आमच्या इकडचे. आणि चिरमुरं, चिरमुऱ्याने टेस्ट वेगळीच लागते, तुम्ही पण घालून बघा.
इलाज गंधम
आणि वेलायचीची पूड, तर वेलायचीची पूड आम्ही एकदम असं करून ठेवलेलं आहे, जसं की सरबताला आता कामगार असतात ना, दुपारी सरबत असतं, परत आपल्या आमरससाठी आणि आता आपल्या मोदकाला उपयोगी. आणि बस, तर इतकं सगळं साहित्य, विलायची सकट, एक नंबर वास तर एक नंबर झक्कास येतोय. तर ना आम्ही घेतलंय मोदक लाटायला, आठ वाजले, परत साडेआठला आईला दुकानकडे जावं लागतंय आणि अण्णा परत येते जेवणासाठी, त्यामुळे पटापट पटापट आमचं करणं चालू आहे. तर आई बोलते की ती लाटून लाटून देते आणि मी परी भरून घेतो. तुम्हाला तर माहिती आहे परला खूप छान भरले ते. आणि इथं आपली शेगडी आहे, त्या शेगडीवरती असं चाळण आणि कडे ठेवले, तुम्हाला मी परत दाखवते. आता काय दिसणार नाही, तर पाणी उकळायला पण ठेवले आणि लागलंच ना आपले मोदक पण तयार करून घेऊ. बस बस. मी कसं आले गावात थोडंसं मीडियम आपलं मोदक असतं, तर आईचं थोडं असं मोदक मोठं आहे, तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर परी दरवेळेस माझ्यासोबत ना मोदक बनवून बनवून ती अक्षरशः खूप चांगले असं ना पाकळ्या करायला शिकले असं म्हटलं तरी चालेल. माझ्यापेक्षा खूप सुंदर असे पाकळ्या बनवते आणि दोघी दोघी बन मोदक बनवते, त्यामुळं पटपट होणारच आहे. आणि आज ना आई मला वेगळ्या पद्धतीची वापरलेली चपातीसुद्धा आणि फळं म्हणून हा एक प्रकार आहे बरं का, जे काय आपलं मोदकाचं सारण असतं, चौकोन फळं.
असं चौकोन फळं करायचं.
तर पूर्वी ना
हे नुसतं तुपासंग घेऊन खायचं.
<laughs> आता हाय असं हे करायचं का,
हे तूप पण फळं घेऊन खायचं.
आणखी एकदा फोल्ड करून दाखवा तर का. तर माझे परिचय मोदक, तर गणपती बाप्पाला सात मोदक करायचे आहेत आणि बाकीचे असे फळे करायचे आहेत उकडून. तर आधी आमची आई असं करायची लहानपणी आम्ही असताना, पण मी कधी ट्राय केले नाही आले गावात, कुणाला आवडते कुणाला नाही. तर आता आईला म्हटलं तर हे दाखवच कसं करायचं. चौकन पण करतेस ना, दे परवेचं मोदक रेडी.
होय.
परू तिथल्या प्लेट घेतो डिझाईन वाला घे ह्याच्यावर झाकायला. कुठलं बसते बघ बघू अंदाज.
अण्णाला जेवण ताट केल्यावर वाढ दाखव.
आण इकडं.
डिझाईन तसंच मोठं घे.
नाही नाही हे बसतंय, आण इकडं. व्हेरी गुड,
दम आणि बसते.
बसवते का? हम्म. तर आईनं अजून एक केलं असं समोसा टाईप.
हम्म.
नुसतं तुपाबरोबर आणि दुधासंग खायचं ना.
हम्म.
तर आईच्या पद्धतीनं असं चौकोन फळं म्हणायचं ह्याला ना ग,
हा फळं म्हणायचं.
त्रिकोणी त्रिकोणी ते चौकोन पण करते ते पण दाखव की. आणि हे लाटताना पातळ लाटायची का ती चपाती कसं लाटायचं ग?
पातळ वाटायचं.
पातळच लाटायचं ना. तर बघूया एकदा मी पण करते आले गावात. आईना आमची आवडत नसेल म्हणून मी कधी बघितले पण आणि विचारले पण नाही आणि केले पण नाही. तर असं फोल्ड करायचं सोपं आहे. माझ्या आईचं फेवरेट आहे हे. संकष्टी असो नसो खाऊ वाटलं तर आधी मध्ये करते.
सर्दी झाली करायचं.
सर्दी झाल्यावर हा बघा, पूर्वी दवाखाने नसायचे, मग त्यावेळेस असं मिरे वगैरे वाटून सर्दी वगैरे आली की असं करायचे म्हणे.
सर्दी गायब असायची.
सर्दी नाही श्रद्धूला आवडते काय ग?
लई सर्दूला, अक्षराला, सारिकाला पण.
<laughs> आवडते ना वहिनीला. सगळे विचारतात बाई वहिनी कुठे गेली कुठे गेली, सांग बाई तुझं आता कुठे गेली.
तिने पण माहेरला गेले म्हणायचं.
<laughs> मग काय तर आता येणार आहे वहिनी आता दोन दिवसात बर का. आंबे आहेत त्यांच्याच बाग आहेत ना, मग आंबे वगैरे मनसोक्त खायला गेले सगळी.
त्यांनी पण वर्षात नाही एकदा जाते ते.
हम्म तर असे चौकन चौकन करायचं, फक्त तूप आणि दूध याचा वापर जास्ती करायचा बरं का. ते चौ आपली फळं बघा अगदी टुमटुमीत मस्त असं झालेत, गुटगुटीत म्हटलं तर चालेल. एकदम गरम आहेत आपली फळं, तर छान लागतात तुपाबरोबर खाण्यासाठी. तर हे फळं आपल्या खायला रेडी आहेत, एकदम मस्त दिसायला पण एकदम सुरेख दिसतात बरं का. तर चला तर सगळे बनवून घेते आणि इथेच ना व्हिडिओचं एंड पण करणार आहे, कारण की आता चंद्रोदय पण उशीर आहे आणि जेवायचं पण सगळं उशीर आहे. तर सईपरीला वगैरे जेवणाचं बघायचं आहे आणि अण्णा पण जेवायला येणार आहेत, त्यांना जेवायला वाढायचं. तर मोदक ठेवायचं नैवेद्यासाठी आणि जे आपलं फळं दूध तूप ह्याच्यामध्ये खायचं असतं बरं का. मस्तपैकी प्लेटमध्ये दूध घ्यायचं ना, प्लेटमध्ये दूध त्याच्यात तूप आणि हे जे आपलं फळं असते ना असं असं घालून मस्तपैकी गरम गरम खायचं. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि कसे वाटली ही फळं आमच्या याची रेसिपी ते पण सांगा. आता इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे मी. तर कसं वाटलं व्हिडिओ हे पण सांगा नक्की. हे टाकायचं आहे. आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय. बाय.